भोपळ्याची एक गोष्ट तुम्हाला सांगते. चला त्या साईडला आपण जाऊया.
ना अजून आहेत पण त्या अशा कोवळ्या कोवळ्या आहेत ना म्हणून नाही काढल्या.
तर हा बघा, हा एक लेप आहे ना तयार केलाय मी केसां.
त्यातलं ना एक पान मी जरा कटिंग करून घेते. एक
हवा असेल तर ही दोन पानं घालायची. पण बाहेर जेव्हा मी जाते आणि
काय अरे बापरे.
दोन आहेत ना ते आता ते घेऊन झाले ते बाकी राहायला
ते चांगले आहेत, ते राहतील, ते होतील त्यांच्या बिया. तो नाही, त्यात बिया पण नाही निघणार, तो जुना आहे त्यात.
खराब झाला.
मग तो पहिलाच काढायला सांगत होतो, तेव्हा काढलाच नाही.
वाघ आहे आमचा आलाय. ये बेटा ये, चला मग भाजी काढूया. ये दमला, पाणी भरून ठेवलंय जा, पाणी पिजा. शेरू कुठे आहे? शेरू कुठे आहे? शेरू कुठे आहे बाबा? बघ बघ कशी हालत देतो काय. चल ये, चल ये, आपण भाजी काढूया. चल या ये, माझ्या बाबूला खाऊ देते. ये, दमला आहे तो. मग अशा आला ना कधीपासून बसला आहे, पाणी त्याचं भरून ठेवलं तर उठलाच नाही जागेवरनं. लांबून लांबून धावून येतात आणि मग दमतात मग. चल ये लवकर. हे बघा मस्त असं धुकं आलं होतं सकाळी, अजून पण आहे बघा धुकं ते बघा समोरच्या डोंगरामध्ये. चला आम्ही ना सकाळी सकाळी जरा भाजी काढतोय, काय काय तयार झालेली आहे ती, परत जून होऊन जाईल ना त्याच्यामुळे. काढलं केळीचा खोका,
तो एक काढला,
दुसरा पण काढ. केळीचे खोके आपल्याकडे आहेत दोन, वेलची केले ना त्याचे, ते किती दिवस झाले काढायचे काढायचे राहून जातात.
काल ही लावली उभी केली.
वाकली होती ना ती केळ.
आहे
ही केळ आपली चांगली आहे, वेलची केले ना त्याचा खोका कडू नाही, नाही तर दुसरे आमच्या मोठ्यावाल्या आहेत ना त्याचा खोका ना कडू निघतो. हे बघा दोन निघालेत.
करूच असतो, करू कमी.
तर हे बघा हे पडवळ आहे ना, हे नाही काढायचं आहे, हे आता जून पण झालं, हे बियाणांसाठी ठेवलं आहे.
ती बघ, ती बघ,
आणि ती बघा ती आतमध्ये साईडला पण आहे दिसतं. हे बघा किती फुगले बघा, जाडजूड झाले, जून झाले ती. त्यात आता बियाणं तयार करायचं. गिलकी बघा छोटी छोटी. तर इथे आहे पडवळ, काढून घेऊया आपण. तर बारक्या आहेत ना, पटापट वाढ होते ना.
हम्म.
ही काढ आधी, कुठली काढतोय आतमध्ये? हां ती बघा शिराळी पण आहेत ना.
मस्त काढून ठेवली मग काही चिंता नाही, बाहेर का राहते छानपैकी. झाडावरती कधी कधी जून होऊन जाते. दोनच आहेत ना या.
बारकी ती काढू छोटी, ती वेडी झाली, वेडी वाकडी आली ती खालची
कुठली कुठं आहे? काढून टाकतोय. हा काढ काढ, ती खराब होऊन जाईल.
वेडी वाकडी लवकर खराब होते, लक्षात ठेवा. आणि खाली पण नाही आली. हा उद्या काढूया.
काढून टाक,
ते तिला खाली लागलंच आहे.
ती कीड लागली तर खराबच होईल ते.
हे बघ खाली डंकच मारलाय बघा. असं झालं तर आपण काय करू शकत.
आपल्याकडे पाखरं भरपूर आहेत ना, ते डंख मारतात. हां उंच गेलं ते. ते बघ ते वरच्या साईडला शिराळा आहे ना, ते ते बियाण्यासाठी ठेवलेलं आहे.
तो पण सुकलाय
ते आता एवढ्यात नाही, ते पूर्ण सुकेल तेव्हा काढायचं.
होईल, खाल भाजीला निघेल.
अजून एक काढ असेल तर.
बघायला लागेल, शोधायला लागेल. थांब
जास्त ठेवलं का परत जून पण होतात ना, ठेवून पण काही उपयोग नाही. तो राहू दे, तो छोटा आहे अजून, राहू दे.
आता अजून हा
बस झालं एक, नंतर लागेल तर काढूया तयार झालेलं.
इथे होता होता हा एक होतोय.
आता ना धरलेत बारीक बारीक शिराळी, आता काही दिवसांनी तयार होतील.
दुधी भरपूर आले होते, आता होतात की नाही बघूया. नाही झाले तर काढून टाकायचे दुधी.
फुलं दुधीची.
हा खूप फुलं दुधी आली.
तो भोपळा भोपळा बघूया चल.
भोपळा काय दाखवायचं तुला पाहिजे हे
हां चला तुम्हाला भोपळा मी दाखवते. भोपळ्याची एक गोष्ट तुम्हाला सांगते. चला त्या साईडला आपण जाऊया. वाघ्या ये, ए वाघुली. तर ही बघा, ही आपली भोपळ्याची वेल आहे आणि ती वेल आहे ना काढून टाकलेली आहे. तुम्हाला मागे पण मी दाखवले होते बघा, भोपळ्याच्या पानांची भाजी केली ना त्यावेळेस तुम्हाला मी सांगितलं होतं की ती वेल आहे ना काढून टाकलेली आहे. तर त्याची मुळं असतात ना, इकडे बघा मुळं पूर्ण जमिनीत गेलेली आहे. दाखव त्याची वेलचं हे दाखव ना टोक.
काय ती काय वेल तोडून टाकली आहे वेल पूर्ण
ते फुलं त्याला येत नव्हती ना म्हणून कुणाच्या वरी मागेच तोडून टाकली ती. ती बघा पडलंय त्याचं टोक, ते बघा.
तोडून टाकले.
त्याला पण ते हिरवा आहे बघ अजून.
हम्म
आणि तोडून टाकल्यानंतर एक दोन चार फुलं आली आणि ते भोपळा पण धरलाय बघा. तुम्हाला मी दाखवते,
भरला नाही झालाय तो, तयार झाला
झाकून ठेवलं ते माशा. हां मस्त झालंय बघा.
तयार झाला
काढायचं का?
नाही अजून,
आणि थोडासा मोठा होऊ देत ना, एक दोन दिवसांनी हा काढूया भाजीला आपल्याला.
अजून होऊ दे थोडं.
जास्त मोठा झाला का परत मग भाजी राहून जाते करायची मग, आणि तेवढं संपत नाही ना. चला भोपळा तर राहू दे. आता ह्या शेंगा बघा,
ते बघ, ते पिवळे होत आहे.
हिला ना ऐकलं काय,
याला पण फळं आहे ते बघ,
त्याला पण फळ आहे.
हे नाही बघ फळं सुकत चालली.
मी काय बोलतो ऐकलं का? ही ही वेळ छान झाली, हिला जरा ना बघायला पाहिजे.
कसली
ही ही वालीच्या शेंगांची, ह्या शेंगा काढून काढतेच आहे.
शेंगा शेंगा काढून घेत्या
हे बघा, ही अशी व्यवस्थित झाली ना ती सरळ मांडवावरती जाईल मग.
तिला पहिला कट करत जा, अशी कट मारायची त्याला डायरेक्ट.
ही बघा, ही फुलं फुलं अशी बाहेर सुकायला आली ना, पानं ह्याला काहीतरी करायला पाहिजे.
आता फांद्या पण भरपूर फुटल्यात दिसतात. इथे जरा कट कर थोडीशी, इथे कट कर, मध्ये अजून फुटतील फांद्या. एकदा फांद्या फुटल्या ना की भरपूर मग आल्या की बरोबर ती वर जाईल. मग फुलं आता यायला सुरुवात झालेली आहे, कारण राख टाकायला पाहिजे. चला तिकडे जाऊया. आता काय काढायचं आहे अजून?
शेंगा घे सगळ्या काढून, भरपूर आहेत शेंगा.
हां, शेंगा पण काढूया. चला, हे बघ किती लांब लचक आहे. हे बघा, आता वालीच्या शेंगा ना काढून घेते. मस्त झाले ना. हे काढ,
ठीक आहे, काढून एकच आहे, एक काढून घेशील तर थांब.
माझ्याकडे कायची नाही ना.
दोन
बारीक बारीक राहू दे, मग नंतरला लागलं तर आपण काढू मग तयार झाल्यानंतर.
तेच तर
ही बघा इतकी भाजी काढली आता. शेंगा ना अजून आहेत पण त्या अशा कोवळ्या कोवळ्या आहेत ना म्हणून नाही काढल्या, नंतरला वाढ झाल्यानंतर काढणार. आता ही भाजी जाऊ दे घरामध्ये.
शेंगा होती.
ए चल शेरू, ते उकरू नको. अरे बघा ह्याची नाटकं बघा, वाज होतोय कसला रे. बघ बघ, चला बाहेर, चला बाहेर. काय दोघांचा नुसता दंगा चाललाय मगापासनं, काय तुम्हाला सांगू बाप रे. हां, नुसते इकडे धाव तिकडे धाव, असं सगळं करतात दोघं जण. चल बाहेर ये चल. मी आता फुलं काढायला होते ना तर माझ्या मागे मागे होतो दोघं जण. आणि हा बघा, हा एक बसलाय बघा शहेनशाह, हा पण लय लय चॅप्टर आहे हा. हं, आता गपचूप बसलाय. हां, जाऊन जाऊन कल काढणार, कल कोचरा आहे हा, कल कोचरा. शेरू बसला असेल ना की जाऊन जाऊन त्याची कळ काढत बसतो, मग त्याला खेचणार, त्याचे पाय ओढणार. तर शेरू काय नाही तिथे, ये बेटा, काय नाही बा, काहीतरी बघितलं असेल तिथे, त्याच्यामुळे तो तिकडे वास घेतोय. चला चला घरात चला, पाणी बिणी पिवा, चला चला चला. बघा बघा अजून त्यांना खेळायचं आहे. हे बघा गेल. चला चला घरात चल, बसा इथे शांत. आता खेळू दे ह्यांना, मी माझं काम करते, त्यांना बोलून काय उपयोग नाही. <laughs> जोपर्यंत बांधत नाही ना तोपर्यंत शांत बसणार नाही. बापरे, लागेल लागेल. तर हा बघा, हा एक लेप आहे ना तयार केला आहे मी केसांसाठी, तो आता मी लावते. हे वरती बघा तेल आहे आणि जास्वंदीची फुलं आहेत ना लाल रंगाची, ती काढून त्याची पेस्ट तयार केली. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. आज ना आहे रविवार, मला केस धुवायचे, त्याच्यामुळे हा लेप आहे ना मी तयार केलेला आहे आणि आता लावून बघते केसांना, म्हणजे केसांसाठी चांगला असतो तो. हां, हा लावून ना एक ते दीड तास ठेवायचं आणि मग धुवून टाकायचं, असं असतं.
थोडासा उशीर झाला जरा, घरातले कामं वगैरे आटपं होते ना, त्याच्यामुळे जरा वेळ गेला. आता लावून घेते आणि मग बाकीचं सगळं आहे थोडंफार ते आटपून घेते. हा बघा, हा चांगलासा मिक्स करून झालेला आहे. आता हा लावून घेते.
वातावरणात थोडा बदल झालाय, गरमी कमी झाली.
गरमी होते ना, गरमी कमी झाली.
हम्म, बघ तू.
हा बघा, असं स्कॅल्पला लावायचा, म्हणजे स्किनला लावायचा हा लेप, म्हणजे केसांच्या वाढीसाठी वगैरे, डॅन्ड्रफ वगैरे असेल ना तर ते निघून जातं. माझ्याकडे तेल होतं पण ते माझं तेल ना संपलं आहे, त्याच्यामुळे आता हे मी करते. तेल मला आता बनवावं लागेल. जवळजवळ दोन वर्ष मी वापरलं तेल, म्हणजे तुमच्याशी शेअर केलं होतं तेल ते, पण ते आत्ता एक तीन चार दिवसापूर्वीच संपलं तेल ते, त्याच्यामुळे मला आता पुन्हा नव्याने करायला लागेल. तर जेव्हा मी करीन ना तेल त्यावेळेस शेअर करीन, दाखवीन तुम्हाला मी कसं तयार केलं ते. पण चांगलं होतं तेल. तर जास्वंदीची फक्त लाल फुलं घेतली होती, त्यात थोडंसं पाणी घ्यायचं आणि मिक्सरला ना बारीक असं वाटून घ्यायचं आणि त्याच्यानंतर त्यात थोडंसं खोबरेल तेल मिक्स करून हा लेप आहे ना केसांना लावायचा. एक ते दीड तास लावून ठेवायचा आणि मग केस की नाही धुवायची. आता या लेपमुळे फायदे काय होतात तर आपली जी टाळू असते ना, डोक्यावरची टाळू जी असते ना, तिथला रक्तप्रवाह सुरळीत होतो. पुन्हा जास्वंदीमुळे आपल्या केसांना चमक येते, केसांची वाढ चांगली होते, डॅन्ड्रफ असेल तर ते कमी होतं. म्हणजे असे भरपूर असे फायदे की नाही ह्या लेपमुळे की नाही होतात. त्याच्यामुळे हा जो लेप आहे तो मी आता वापरायला की नाही सुरुवात केलेली आहे आणि खूप छान असा रिझल्ट की नाही आहे ह्या लेपामुळे. त्याच्यामुळेच आज आहे ना तुमच्याशी मी व्हिडिओमध्ये ही गोष्ट शेअर केलेली आहे. झाडांच्या पानांचा आवाज बघा, असा आवाज येतो ना, असं वाटतं की काहीतरी आहे तिथे. <laughs> कधी कधी घाबरायला पण होतं. तर आता बघा मी आलेले आहे आपल्या बागेमध्ये. इथे ते पुलावपत्तीचं बघा झाड लावलेलं ना, रोपटं रोपटं झाड नाही, अजून लहान आहे ते. तर बघूया थोडंसं वापरून बघूया, अजून काय मी वापरलं नाही ते पान. तर आता मी कुकर लावत होते ना जेवणाचा, तर म्हटलं वापरून तरी बघूया कसं आहे ते. त्यातलं ना एक पान मी जरा कटिंग करून घेते, एक मिनटं. तर ही बघा, ही दोन पानं ना मी आता कटिंग करून घेतलेली आहेत छोटी छोटी. आणि त्या झाडाची प्रगती पण सांगते ते बघा, नवीन पान आहे ना फुटलं आहे, हे बघा दिसतंय इकडे, म्हणजे वाढ होत चाललेली आहे. बघूया आता अजून कसं व्यवस्थित वाढलं का. आणि हे तेजपत्ता लावलेलं त्याचं अजून काही दिसत नाही आहे, ह्याला जरा टाईम जाईल पण होईल. तर चला आता हे ना जरा कुकरमध्ये टाकून बघते कसं होतंय ते, सुगंध वगैरे कसा येतोय. पहिल्यांदाच हे करणार ना, त्याच्यामुळे म्हटलं चला तुम्हाला पण दाखवूया, कोणाला माहिती नसेल तर त्यांना माहिती पडेल. पानं अगोदर ना धुवून घेते आणि मग भातामध्ये टाकायचं हे.
तर इथे कुकर बघा माझा रेडीच आहे. आणि हे जे तांदूळ आहेत ना, हे रेशनचे तांदूळ आहेत, म्हणजे आम्ही रेशनचे तांदूळच खातो. म्हणजे ह्या तांदळाला जर का छान असा बासमती तांदळावर का वास हवा असेल तर ही दोन पानं घालायची, मग ते आपले साधे तांदूळ असतात ना ते पण बासमतीसारखे होतात. आता बघूया, मी आता कुकर लावून घेते आणि नंतर तुम्हाला मी दाखवते. तुझा फोन तिथेच आहे. कोणाला कुठे गेला?
अबे इथे आहे तुझा माझा फोन. अबे इथे तुझ्याजवळ आहे, तुझ्या पायाजवळ तू व्हिडिओ लावून बसली आहे.
कुठे?
अबे इथे पायाजवळ, मला इथून दिसतोय.
हां माहिती आहे मला.
दिसला?
हा घे, जाते वेळ घे ना. मी मी हे बघ लागले भुकाला. मी काय सांगितलं तर लक्षात ठेव. ते मी बोलली ना भाजीचं ते. जा.
भाजी सांगितली.
तर लावलेला कुकर आपला आता थंड झालेला आहे. एक पंधरा ते वीस मिनटं ना होऊन गेलेत. हां बघा झाला थंड. आणि आता कुणाला नाही, कुणालचे बाबा जे आहेत ना ते आता गेलेत बाहेर, तराळ्यामध्ये गेलेत. आज जेवणाला मला आराम दिलेला आहे दोघांनी पण. म्हणजे रविवार पण आहे आणि नेहमी कशी मी काम करून करून थकते ना, म्हणून दोघं जण म्हणाले की आज आई, म्हणजे कुणालचे बाबा पण म्हणाले की जेवण आज बनवू नको, आपण बाहेरून आणूया. तरी पण मी ना डाळ भात इथे बनवलेला आहे. म्हणजे नाही डाळ भाताचं म्हटलं कुकर लावते मी, कारण भाग्याशेरू पण आहेत आणि म्हटलं आपल्याला पण होईल आणि बा बाकी तुम्ही मग काहीतरी घेऊन या असं. तर बघू आता काय आणतायत ते. गेले दोघं जण बाहेर. तर कुकर मी आता खोलून बघते, भात बघूया कसं झाला आहे ते. सुगंध खूप छान आला होता, पण जशी शिटी झाली ना आणि तो वास बघा येतो ना बाहेर, मस्त सुगंध पसरला होता. तर डाळ आता मला फोडणीला घालायचे, डाळ घालून घेते आणि तुम्हाला मी नंतरला दाखवते की कसा भात झालेला आहे तो. आता ह्यांना मला वाटतं यायला अर्धा पाऊण तास तरी जाईलच. पण आमच्याकडे माहिती आहे का कसं आहे, असं म्हणजे त्यांना पण कळतं की मी काम करून करून थकते खूप, त्याच्यामुळे महिन्यातनं एकदा तरी आराम की नाही असतो मला जेवणाचा. म्हणजे अशी सगळी समजूतदार फॅमिली असेल तर सगळ्या गोष्टी कशा सोप्या होऊन जातात. खरं म्हटलं तर आज आहे ना आमचं प्लॅनिंग होतं बाहेर जायचं, म्हणजे दोघंजण म्हणत होतं की आपण जाऊया म्हणून कणकवलीला वगैरे, पण मीच नाही सांगितलं, कारण भाग्याशेरू पण आहेत आणि बाहेर गेलो नका मलाच दमायला होतं खूप. म्हणजे मी घरातलं किती पण काम करू शकते, अगदी कामाचं माझं काही टेन्शनच आहे, मी अगदी करीन सगळं. पण बाहेर जेव्हा मी जाते आणि पुन्हा घरी येते ना त्यावेळेस मला असं नकोच होतं. म्हणजे प्रवास मला झेपत नाही, बाहेरचं फिरणं जे असतं ना ते मला झेपत नाही, मला एकदम थकल्यासारखं होतं आणि आजारी पडून जाते. त्याच्यामुळे हल्ली ना मी टाळते आता बाहेर जाणं, त्याच्यापेक्षा घरामध्ये राहून आराम करायचा <laughs> असं सगळं. तर चला डाळ टाकते फोडणीला पटकन, ते लोक येतील आणि आल्यानंतर तुम्हाला मी दाखवते काय घेऊन येतील ना ते तुम्हाला मी दाखवेनच.
तर ही बघा डाळ टाकले फोडणीला. आता राई जिरं आणि लसणीची फोडणी दिले, कढीपत्ता, साधी सिंपल डाळ बघा असते ना. आणि दोन वेळची एकदमच करून ठेवले. आणि तुम्हाला आता भात दाखवते हा. तर हा बघा, हा कुकर पण आता खोलून ठेवला मी. ही पानं बघा कशी वर आलीत ना. मला असं वाटलं की आतमध्ये जातील पानं ती भाताच्या आतमध्ये, पण ती बघा वरच्या वरच राहिलेले आहेत. आणि सुगंध मात्र खूप छान येतोय हा. हा बसा इथे खाली शेपटीने हलवत राहायचं. बसा. काय आणलं दादानी? दादानी काय आणलं? तर दोघांनी की नाही आता आईस्क्रीम बघितलाय. कुणाल त्यांच्यासाठी आईस्क्रीम घेऊन आला. तर त्यांना म्हटलं आता देऊ नका, कारण त्यांना जेवायचं आहे आता. तो एक तर दादाच्या मागेच आहे. कुणाल बाहेर घेऊन येते. दोघांनी पण बघितले आईस्क्रीम, त्याच्यामुळे आता एकच देतो अर्धी अर्धी करून आणि एक संध्याकाळला, नाहीतर मग जेवायला नाटकं करतील दोघं जण ना, म्हणून. वाघ्या इकडे बाहेर आहे वाघू. हा बघ वाघ्या तर बघ कसं लाडत, बघ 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 अशी उडी. अर्धा अर्धा दिलास ना. हा एक संध्याकाळी खाऊ द्या. जेवले असते मग अक्का दिला असता, पण परत जेवायला परत नाटक करतील दोघं जण. त्यांच्या आवडीचं बाबा आईस्क्रीम. बारका तर बघ, वाघ्या तर बघ, वाघ्या तर बघ. चला जेवायचं आता, त्यांचं जेवण काढते मी आता. तर हे बघा, हे असं जेवण आमचं आजचं. आणि ही पनीरची भाजी आणलेली आहे. ह्याला काय बोलतात कुणाल?
पराठा.
कसले पराठा का नान काय म्हणतात?
पराठा होता.
पराठे आणलेत. त्या जोडीला कांदा आहे आणि लिंबू. आणि हा डाळ भात बघा आपण घरात बनवला ना तो. तुला सुगंध आला कुणाल भाताचा?
नाही ना, म्हणून आला.
तुझं नाक बंद आहे, बाबाला आला सुगंध. घे ते पानं टाकलं ना पुलाव पत्ते, त्याची आपण रोप लावलं ते, त्यातलं पान टाकलं दोन कुकरमध्ये भातात.
काय टाकायचं? झाड वाढलं.
दिसतंय ना दोन पानं आलेली दिसतात ना, बाबांनी बघितले होते दोन जर बघितली मी. कर सुरुवात कसं जे बाबा येतो तोपर्यंत. कुणाच्या बाबा जरा हात धुतात. आणि आता संध्याकाळच्या वेळेस बघा इथे आम्ही आता तयारी कलिंगडाचं बी लावायचं. तर हे जे शेण आहे जे आपण बघा जमा करून आणतो बाहेरून, ते सगळं घेतलं आहे. इथे पावडर करायचं चाललं आहे, म्हणजे बारीक जरा करते मी बसून. आणि ते बघा कुणालचे बाबा आहेत ना, ते माती घेऊन येत आहेत. माती, शेण, राख सगळं मिक्स करून घालायचं. आणि हे बघा हे आपले खड्डे तिकडे केलेले ते पटापट सगळं हे टाकायचं त्याच्यामध्ये आणि मग बियाणं रुजवायचं. मेहनत मेहनत.
घरचं फळ हवं आहे ना खायला, मग थोडीशी मेहनत करायला लागते, तर आपल्याला चांगलं असं ऑर्गॅनिक मिळतं खायला. आपल्याकडे शेण असतं तर बरं झालं असतं ना, गाय असतं तर आपल्याला भरपूर शेण भेटलं असतं ना. पण आमच्याकडे गाय राहणारच नाही ना, मुख्य गोष्ट म्हणजे गाय पाळली तर आमच्याकडे सगळे वाघ, हत्ती, सिंह सगळे आम्हाला पाहायला लागतील मग. <laughs> वाघ, डुक्कर आणि कोण बिबट्या वाघ, अजून कोण काळवीट आपण बघितलेले आहेत ना इथे. शेरा इकडे ये, कालोख झाला, चल ये. जाणार नाही कुठे आता. तर हे बघा, काम करता करता रात्र झाली, आता लाईट चालू केली. ही बघा बाहेरची, अंधार लवकर होतो ना, त्याच्यामुळे ते कामं राहून जातात मग, असं आहे ते. तर या खड्ड्यांमध्ये शेण टाकले, राख टाकले, माती टाकले भरपूर अशी, आणि आता त्याच्यामध्ये बियाणे आपल्याला रुजवायचे. झाले सगळे खड्डे तयार झालेत, हा शेवटचा खड्डा. आणि हे बघा, हे आपलं भिजवलेलं बियाणं, हे घ्या.
काठी दे एक बारकी.
हां किती तो दादा बोलव जा, तो दादाकडे जा, तो दादा खाऊ जा.
वाघ्या खाऊ खा.
वाघ्याला आईस्क्रीम दे जा, वाघ्याला आईस्क्रीम दे, शेरलं नको देवा.
ठीक आहे, आईस्क्रीम घे.
तो दादा आईस्क्रीम दे जा जा. ए वाघ्याला दे आईस्क्रीम, शेरलं नाही हा, जा.
दे आईस्क्रीम घे, आईस्क्रीम घे, घे.
तो दादा आहे, तो आपल्याला उल्लू बनवलं.
आला.
तू बाजूला
दाखवलं का?
माझं बबडू तो काळक सर, काळक सर, काळक सर, काळक सर, इकडे इकडे इकडे, माझे बच्चा, माझे बच्चा, माझे बच्चा, चला मग मग काय काठी खायची, आईस्क्रीम खायच्या, आईस्क्रीम खायची, माझ्या बाजूला
नवीन बाजू.
हवा आईस्क्रीम हवा.
आईस्क्रीम खायचा. तो दादा आईस्क्रीम होता तो, तो दादाकडे काय, अरे बापरे, धावला बघ कसं धावला बघ, बघितला बरोबर.
हो.
मग आई कोण आणि बाबा कोण, लगे धावला आईस्क्रीम खायला.
आईस्क्रीम बोलून
तुला दे, दोघांना दे आता जरासा, ऐकलं का रे, डिश मध्ये दे आता.
बाजूला बाजूला.